जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी आगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेव.
परमपूज्य विश्वचैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हांचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा हवा. प्रापंचिक जीवनातून पारमार्थिक जीवनाकडे प्रवास करत असताना आपला सत्संग कसा हवा हे पाहत असताना जेव्हा सत्संगाकडे प्रवेश करतो, पारमार्थाकडे आपण प्रवेश करतो, त्यावेळेस मात्र आपल्याला प्रपंच चिटकलेला असतो. अगदी लोहचुंबकासारखं आपण प्रपंच सोडायला तयार नसतो. प्रपंच हा एक नैमित्तिक आहे, एक जीवन जगण्याचा साधन आहे आणि ईश्वराचाच तो प्रपंच आहे असं आपण गृहीत धरला तर आपल्या डोक्यावरचं ओझं कमी होईल. मुळातच आपल्या डोक्यावर जर प्रपंचाचं ओझं, इतरांचं ओझं, दुःखांचं ओझं, सगळे ओझे घेऊन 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 आपलं मान मानगुटावर बसून अगदी मान खाली आलाय, खाली दबून चाललाय, तरी आपलं प्रपंच आपण सोडायला तयार नाही. ईश्वराचं स्मरण करणं, सत्संगामध्ये जाण्याचा अर्थ एवढाच आहे, हा प्रपंच हा नैमित्तिक आहे, भौतिक सुखासाठी आहे, पण मात्र आपण त्याला इतकं चिटकून असतो, त्याला सोडायचीच तयार नसते. त्याच्यासाठी तर हा ईश्वर स्मरण आहे. हे ओझं कमी व्हावं, हा प्रापंचिक जीवनातील जे जे प्रश्न मनामध्ये दबा धरून बसलेले आहेत, ते आपल्यापासून त्यांची सुटका व्हावी आणि ते मार्ग मोकळ्या मार्गाने गेल्यानंतर आपलं प्रपंच सुखाने करता करता आपल्याला परमार्थ करता येतो. मुळातच परमार्थ प्रपंचाचा अर्थच कळला नाही. हा ईश्वराचा आपण सुद्धा एक अंश आहोत. ईश्वराचे अंश आपल्या हृदयामध्ये दडून बसलेला आहे. तो ईश्वराचा अंश वंश जे आहे, अंश जो आहे त्याला आपण आठवण करत नाही आणि नुसतंच प्रपंचाचं आठवण करत असतो. बघा, एक पाऊस खूप पडत आहे, खूप पाऊस पडत आहे, खूप मोठा पाऊस पडतोय आणि त्या मोठ्या पावसामध्ये एक मनुष्य तिकडून येतो, छत्री घेऊन येतो आणि छत्री घेऊन जाता जाता दुसरा मनुष्य भिजत असतो, म्हणून तो त्याच्या छत्रीमध्ये येतो. तर त्याच्या छत्रीमध्ये आल्यावर माणुसकी म्हणून तो मनुष्य जो दांडा धरलेला असतो तो दुसरा बी दांडा धरतो, तोच दांडा दोघंही धरतात आणि दोघेही अर्ध्या अर्ध्या छत्रीमध्ये जात असतात. अर्ध्या अर्ध्या छत्रीमध्ये जात असतात, जाता जाता तिसरा मनुष्य येतो आणि तिसरा मनुष्य यांना त्या मूळ छत्री मालकाला थोडीशी कीव वाढते, थोडीशी माणुसकी निर्माण होते मनामध्ये आणि तो तिसरा मनुष्य त्यात समाविष्ट होतो आणि तिसरा मनुष्य समाविष्ट होतो. तिघही जात असतात, थोडं थोडं भिजतात आणि थोडं थोडं छत्रीमध्ये असतात. हे तिघही जाता जाता काही कालावधीमध्ये काही अंतरावर त्यांना तिघांना तिन्ही मार्गाने जायचं असतो. आता तिन्ही मार्गाने जायचं असतो तर तिघही ते विसरून जातात की हे दोघंही विसरून जातात की छत्री ही तिसऱ्याची आहे, हे विसरूनच जातात आणि छत्री वडायला लागतात. पहिला जोरात धरतो पण दुसरा अजून आणखी जोरात वडतो, तिसरा त्याच्यापेक्षा जोरात वडतो. तीन रस्ते असतात, एकाला डावीकडे जायचं असतो, एकाला उजवीकडे जायचं असतो आणि ज्याची छत्री आहे त्याला सरळ जायचं असतो. मग हा पाप बिचारा ज्याची छत्री आहे तो छत्री सोडतो आणि भिजत जातो. पण हे दोन जे असतात ती इतके भांडतात, इतके भांडतात की पार छत्री मोडून टाकतात. छत्री तुटते, त्याच्या काड्या एकीकडे पडतात, कापड एकीकडे पडतो, दांडका एकीकडे पडतो, हे वादविवाद करून भिजत भिजत निघून जातात. हे अशी आपलं प्रपंच आहे. अरे ईश्वराचा प्रपंच आहे. ईश्वराने छत्री दिलेली आहे आपल्या डोक्यावर, ती छत्री आपण भांडून भांडून मोडून टाकतो. अरे त्या मोडून टाकण्यामध्येच आपलं ईश्वर स्मरण विसरून जाते. ईश्वराचं स्मरणच आपल्या डोक्यात राहत नाही. ईश्वराचे वंश आहोत आपण, ईश्वराचे अंश आहोत आपण, ईश्वर आपल्या हृदयस्थानी आहे, हे सगळं ऐकतो.
प्रपंच हा ईश्वराचा आहे, आपला नाही आहे प्रपंच. नैमित्तिक आहे. आपण भौतिक सुखासाठी एक साधन म्हणून ईश्वराने निर्माण केलेले आहे, हे आपण भुलून जातो. छत्री म्हणजे कायमस्वरूपी नाही आहे, पण ते छत्री म्हणजे एक विसावा, एक स्थान आहे, हे विसावा घेण्याचं एक ठिकाण आहे. जसं ईश्वराने छत्री धरलं, पण दोघंही विसाव्याला आले, पण दोघंही भांडून छत्री तोडून टाकले. तसं आपल्या कुटुंबामध्ये पती पत्नी एकत्र येतो, पण आपण विसरून जातोय प्रपंच कोणाचा आहे, हे सगळं विसरून जातो. म्हणून प्रपंच विसरण्यासाठी ईश्वरांनीच निर्माण केलेला आहे. मनुष्याला एक अधिक ज्ञान प्राप्त करून दिलेलं आहे आणि ज्ञानाद्वारे ईश्वराला आपण स्मरण करावा आणि प्रपंच व्यवस्थित करून परमार्थ करावा, प्रपंच व्यवस्थित करून परमार्थ करावा. हे उत्तम आणि अतिउत्तम हा प्रपंच आहे, नेटकं प्रपंच आहे. आपण ते करता करता प्रपंचामध्ये एवढं भरभडून जातो, एवढं भरभडून जातो की त्यातनं बाहेरच पडत नाही आपण, त्यातनं बाहेरच पडत नाही. बाहेर पडलं पाहिजे. हे प्रपंचाच्या पुढे परमार्थ आहे. परमार्थामध्ये प्रपंचामध्ये एक प्रकारची माया आहे. प्रपंच आणि परमार्थ या दोन्हीमध्ये एक माया, विशिष्ट माया नावाची एक शक्ती आहे. ईश्वरापर्यंत जायचं असेल तर त्या मायाला छेदलं पाहिजे, भेदलं पाहिजे. त्याला भेदल्याशिवाय आपण त्याच्यापर्यंत पोचू शकत नाही. आपण आपली भेदण्याची मानसिकता नसते. आपण विशिष्ट अशा प्रकारच्या मायेमध्येच अडकून पडतो आणि रिवर्स प्रपंचात येतो आणि 84 लक्ष योनीमध्ये परत भरभडत जातो आणि परत परत मनुष्य जन्माला येतो. ती माया अशी आहे ना, माया तुम्हाला योग्य ठिकाणापर्यंत जाऊ देत नाही. बघा प्रपंचातलं माया, तुम्ही किती साधना करा, किती उपासना करा, हे करत असताना जर मोबाईल कुठं आहे असं लक्षात आलं तर साधना सोडून मोबाईल शोधायला लागतो. जर आपली एखादी प्रिय वस्तू असेल आणि आपण साधनेला बसलेले आहोत, अशी उच्च कोटीची साधना करत आहोत, कल्पनाही आपण तर करू शकत नाही, ती साधनेमध्ये एवढे दंग आहोत, एवढे दंग आहोत की ती माया येते हळूच आणि ती माया आपल्या डोक्यामध्ये घुसवते. असं घुसवते ना, बस माया घुसली रे घुसली की आपली साधनाच थांबली, आपलं प्रिय वस्तू शोधायला आपण निघत असतो. आपल्या प्रिय वस्तूच्या नादाने आपली साधना सुटते. ईश्वर काही अंतरावरच आहे, ईश्वराला आपण गवसणी घालणार असतो, ईश्वराला स्पर्श करणार असतो, पण हे करत असताना माया तुमची मात्र गडबड करते आणि तुम्हाला परत प्रपंचात रिव्हर्समध्ये घेऊन येत असते.
ही माया अशी आहे, ही माया खूप विचित्र आहे. ही मायाच्या पलीकडे जायची क्षमता हजारो लाखोमध्ये एकाची असते. तो छेदणारा आणि छेदून घेणारा हा सामर्थ्यवान असतो, बलवान असतो, तो विरक्त असतो, तो वैराग्याकडे जातो, निरापेक्ष असतो, निराकार असतो, तोच ईश्वरापर्यंत पोचत असतो. बघा, चुलीमधल्या विस्तूमध्ये अंगारा आहे. एखादं मोठं आग लागली तर त्यात अंगारा आहे, छोटा असेल तर त्यात अंगारा आहे, उदबत्ती पेटवलं तरी अंगारा आहे, दिवा लावला तरी अंगारा आहे, विस्तू सगळीकडे आहे. तसं सगळीकडे ईश्वर आहे. तुमच्यात ईश्वर आहे, माझ्यात ईश्वर आहे, प्राण्यात ईश्वर आहे, पशुमध्ये ईश्वर आहे, मुंग्यामध्ये ईश्वर आहे, सगळ्यामध्ये ईश्वर आहे. ईश्वर कुठं नाही असं नाही. फक्त स्वतःचं ईश्वराचं स्थान ओळखणं म्हणजे परमोच्च पदाला पोचणं, लक्षात ठेवा. हीच परमोच्च पदाला पोचणं. पण ही माया पोचू देत नाही आपल्याला. ही माया आडवी पडते सारखी. किती उच्च कोटीची साधना करा तुम्ही, त्यामध्ये तल्लीन राहा, लीन राहा, स्वतःला निराकार करा, सगळं विसरून जा. पण त्या उंचीला पोचल्यानंतर मात्र ती माया येते आणि आपल्याला प्रिय वस्तूची आठवण करून देते. माया तिथंच ब्रेक करते. एक साधं उदाहरण देतो तुम्हाला, तुमच्या लक्षात येईल. एक राजा होता. ते राजाकडे अष्टप्रधान होते आणि अष्टप्रधान असल्यानंतर तो राजा राजाच्या ठिकाणी असायचा, पण अष्टप्रधानापर्यंत लोक पोचायचे, राजापर्यंत पोचायचे नाही. अष्टप्रधान त्यांचे सगळे कामं करायचे, चिरीमिरी घ्यायचे आणि कामं करायचे. कामं करत असल्यामुळं राजा म्हणाला की मी राजा आहे, राजसिंहासनावर मी बसलेला आहे, मी अधिष्ठान आहे, हे असताना सुद्धा माझ्यापर्यंत माझी प्रजा येत नाही, म्हणजे मी कुठंतरी कमी आहे असं त्या ईश्वराला वाटलं. ईश्वर म्हणजे तो राजा. मग त्याने एक चक्कर लढवली. म्हणलं एक 8 दिवसांनी त्या प्रधानाला बोलवलं त्यांनी आणि प्रधानाला सांगितलं की दौंडी पिटवा आपल्या राज्यामध्ये सगळीकडं, आपल्या जेवढी राज्यामध्ये प्रजा आहे त्या प्रजांना सगळ्यांना सांगा की अमुक तारखेला अमुक दिवशी सकाळी पहाटे सूर्योदय झाल्यानंतर जो सगळ्यात पहिलं मला स्पर्श करेल त्याला सिंहासनावर बसवणार आहे आणि मी अरण्यात निघून जाणार आहे, मी संन्यास आश्रम घेणार आहे, मी निघून जाणार आहे, वानप्रस्थ आश्रमाच्या पलीकडचा आश्रम घेणार आहे. म्हणल्यानंतर आता प्रधानाला दौंडी पिटवणं गरजेचं होतं. त्यांनी दौंडी पिटवली आणि सगळ्या प्रजांना सांगितलं की आपण ठराविक या दिवशी, गुरुवार असेल शुक्रवार असेल, जे काय ठरलं असेल त्या दिवशी आपण सूर्योदय झालं रे झालं की मी बागेत बसतो, मला स्पर्श करायचा.
ठरलेला दिवस आलं. प्रजामध्ये एवढी चुळबुळ झाली, एवढी प्रजामध्ये एवढा आनंद झाला की सगळी प्रजा म्हणायला लागली की सगळ्यात पहिलं मी शिवण. काय म्हणायला लागली प्रजा? सगळ्यात पहिलं मीच राजाला स्पर्श करणार. तर सगळेजण असंच मनामध्ये गृहीत धरून रात्रभर झोपले नाहीत लोक. कधी सूर्योदय होईल आणि कधी राजाकडे पळत जायचं आणि पटकन स्पर्श करायचं. अरे साधा स्पर्श करण्याने जर राजपद मिळत असेल तर मग आपण कशाला बाकीचा उद्योग करायचा? ठरल्याप्रमाणे राजा बागेत बसला. बागेत बसल्यानंतर ऊन खात होता. प्रजा आली तर राजदरबाराचा सूर्योदय झाल्यानंतर दरवाजा उघडण्यात आलं. दरवाजा उघडण्यात आल्यानंतर काही अंतरावर नाश्त्याचे हॉटेल्स होते. नाश्ता ज्यांना जे आवडतं ते, ज्यांना पुरी आवडत असेल, वडा आवडत असेल, कोणाला उपमा आवडत असेल, कोणाला का पोहे आवडत असतील, सगळं सगळं काय तिथं होतं. पण तिथं बोर्ड लावला होता, आजचा दिवस फ्री, आजचा दिवस फ्री आहे, मोफत आहे आजचा दिवस. लोक म्हणायला लागलेले का असा राजा लांबपर्यंत बसलाय, पहिला आपण नाश्ता करून घेतला पाहिजे. पोटभर नाश्ता केला. अरे फुकट आहे म्हणल्यावर तर 4-4 प्लेट ठोकलं त्यांनी सगळ्यांनी. ह्या 4-4 प्लेट ठोकण्यामध्ये बाकीचे लोक थोडेसे पुढे गेले होते, पण पुढे पण फ्रीमध्ये होतं. दारूच्या दुकानं होते सगळे, देशी दारू ब्रँड सगळे सगळे, मिश्रीसुद्धा तिथं फ्रीमध्ये होतं, सगळं फ्रीमध्ये. बोर्डच लावलं, आजचा दिवस फ्री. त्याच्यापुढे कपड्याचे दुकान होते, त्याच्यापुढे किराणा दुकान होते, त्याच्यापुढे स्टेशनरीचे दुकान होते, त्याच्यापुढे अजून चप्पल स्टँडलचे दुकान होते. सगळं त्यांनी बोर्ड लावला होता, आजचा दिवस मोफत. लोक म्हणायला लागले, लेका आता पोटभर नाश्ता तर केलंय, एखादं क्वार्टर हाणूया. बापे मंडळी म्हणाले, काय महिला मंडळ म्हणाले, चला मिश्री डबा आपलंच घेऊन बसूया मस्तपैकी. हे असं मजेमध्ये दिवस गेला त्यांचा. किराणा दुकानातलं सामानातलं, कपड्याचं सामान, चप्पल हे जे आहेत ना, 4-4 खेपा झाले घरी पोचवायला. म्हणलं महिनाभराचं राशन होईल, 2-2 महिन्याचं राशन होईल. ओझं उचलल तेवढं लोकांनी घेऊन गेलं. किती घेऊन गेलं? ओझं उचलल तेवढं लोकांनी घेऊन गेलं सगळे. आजचा दिवस मोफत. तो दिवस मावळला. राजा म्हणाला, मी एकटाच आहे इथं, कुणी आलंच नाही. मग त्यांनी चौकशी केली. चौकशी केल्यानंतर प्रधानाने एक कलाकत केली होती. प्रधानाला दाखवायचं होतं प्रजा ही कशी आहे, हे भक्त कसे असतात. तर ते कळल्यानंतर राजाने फरमान सोडला. राजाने फरमान सोडला की ज्यांनी ज्यांनी जे जे वस्तू घेऊन गेले, जेवढे नेले तेवढे फटके मारा त्यांना आणि परत राजदरबारामध्ये आणून ठेवायला सांगा.
कुणीही राजापर्यंत गेला नाही, कुणीही पोचला नाही, फक्त ह्या मायेमध्ये गुंतून राहिला. तसं तुम्ही सुद्धा मायेमध्ये गुंतून आहात, म्हणून मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. हे मायेमध्ये गुंतून आहात तुम्ही. तुमच्या मनामध्ये भावना अशी आहे की देवाला पाया पडले की मला लाखभर रुपये मिळावं. अरे नुसतं देवाला पाया पडले की मी पास व्हावा. एक देवाला नारळ फोडलं की म्हणलं की घरी गेलं की घर असं सोन्याचं व्हावा. हे तुम्ही विकल्प संकल्प कशाला करत बसलाय? निर्विकल्प करा ना. निर्विकल्प म्हणजे कुठलेही स्वार्थ नसताना, कुठलीही काय अपेक्षा नसताना जी पूजा अर्चा करतो ते निर्विकल्प. आणि विकल्प म्हणजे आपला मुलगा जन्मालाच आला नाही तर जन्मल्यानंतर काय करायचं ह्याच्यावरनं नवरा बायकोचं भांडण. हे गावात पंचायत सोडणारे एक कुटुंब होतं. गावामध्ये पंचायत सोडवणारं एखादा ज्येष्ठ कुटुंब असतो ना बाबांनो, गावामध्ये एखादा ज्येष्ठ कुटुंब असतो. त्या कुटुंबामध्ये शिकलेले दोन्ही नवरा बायको होते, खूप शिकलेले होते, कुठेही पोलीस स्टेशनला तंटा जाऊ देत नव्हते ते. आणि अचानक एक दिवशी मोठ्याने भांडायला लागले. मोठ्याने भांडण चालू झालं त्यांचं. आणि मोठ्याने भांडण चालू झाल्यावर भांडण रस्त्यावर आलं. रात्रीच्या 12 वाजल्यापासून भांडायला सुरुवात केलं यांनी, जोरजोरात भांडण बाहेर रस्त्यावर आलं. पण हट्ट असा असतो, स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राजहट्ट, यापुढे मी मी म्हणणाऱ्याचे गुडघे टेकलेले आहेत. तीन हट्ट खूप विचित्र असतात. बायको भांडण सुरुवात केली ते रात्री 12 वाजता ते पहाटे सकाळचे 7-8 वाजले तरी भांडण सुरूच होतं. पण नवरा म्हणतो माघार घेतले की मी हारलो. बायको हट्ट म्हणते, ती म्हणते मी हारलं तर मग आयुष्यभर त्याचा गुलाम व्हावा लागेल. नवरा म्हणतो मी जर हारलो आत्ता माघार घेतलं तर आयुष्यभर हिचं गुलाम व्हावं लागेल. आता भांडण सोडवायचं कोणी? मोठी पंचायत झाली. एक प्रातविधीला एक म्हातारा बाबा चालला होता, प्रातविधीच्या निमित्ताने गेला. जात होता, जाता जाता म्हणाला, अरे बाबांनो तुम्ही गावाचे पंचायत सोडवताय आणि तुम्ही काय भांडताय? त्यांना तेवढंच पाहिजे होतं, कारण थकले होते ते, दमले होते नवरा बायको भांडण करून. माघार कोणी घ्यायला तयार नव्हते, पोटात कणभर अन्न नव्हतं, त्यांना प्रातविधीला जायचं होतं आणि तहान लागली, घसा कोरडा पडला होता त्यांचा भांडून भांडून भांडून. शेवटी कुणीतरी निमित्त पाहिजेच. मग ते म्हातार बाबा निमित्त झाला आणि त्यांनी सांगितलं, अरे कशाला भांडताय तुम्ही रात्रभर, सकाळ झाली, आता आपल्या आपल्या उद्योगाला लागा. तेव्हा ते माऊली म्हणाले, काका म्हणलं माझ्या मुलाला मी डॉक्टर करायचं म्हणते आणि हा वकील करायचं म्हणतो.
मी डॉक्टर करायचं म्हणते, हा माझा नवरा वकील करायचं म्हणतो, ह्याच्यावरनं भांडण चाललंय आमचं. तर म्हातार बाबा म्हणाला, म्हणलं तुम्ही दोघे भांडण्यापेक्षा त्या मुलाला समोर आणा, त्या मुलाला आपण विचारू, त्याला काय व्हायचं असेल तर परत काय दुसरं काय. तेव्हा ते दोघं एकमेकाच्या तोंडाकडे बघत बसले आणि ते म्हणाले, आम्हाला मुलगा झाला नाही अजून, मुलगा झाल्यानंतर काय करायचं त्याच्यावरनं भांडत होतो. हे आपल्या प्रपंचात असंच भांडण आहे, फुकटचं भांडण आहे, काही नाही, काही कारण नसतं, नुसतंच तू माझ्याकडे बघितली, तू त्याच्याकडे बघितली, तू ते मोबाईल खाली ठेवले, ते काय आहे. ह्या ऐश्वर्यामध्ये आपण गुंतून राहिल्यामुळं, हे मायावी जाळामध्ये गुंतून राहिल्यामुळं तुम्हाला तुमच्यातला ईश्वर दिसना झालाय आणि तुमच्यातला जोपर्यंत ईश्वर दिसत नाही तोपर्यंत त्या ईश्वरापर्यंत पोचणार नाही.